नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे अस्वाद जेवणाचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मस्त खा आणि स्वस्थ राहा. कोथिंबीर वडी बघा आपली किती छान कुरकुरीत झाली ना. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर जास्त वेळ वाया न घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण खमंग खुसखुशीत कोथिंबीरची वडी कशी बनवायची ते बघूया. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे बाजारात खूप सारी कोथिंबीर आलेली आहे. त्यामुळं चला म्हटलं बनवूया आज कोथिंबीरची खुसखुशीत अशी पारंपरिक पद्धतीने मिक्स पिठाचा वापर करून कोथिंबीरची खुसखुशीत कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी असं छोटंसं असं एक वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करण्यासाठी इथे मी 8-9 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसे तिखट पाहिजे त्या पद्धतीने. आणि 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा जिरं आणि याचं मी पाणी न घालताच वाटण तयार करून घेते आहे. या ठिकाणी मी एक जुडी कोथिंबीर आणि कपाने म्हटलं तर कापून ती 4 कप भरलेली आहे, म्हणजे 4 कप कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण जे वाटण तयार केलेले आहे ते वाटण मी याच्यात घालून घेत आहे. इथे मी 1 कप बाजरीचं पीठ घेतलेले आहे, ते पीठ इथे घालून घेते. 1 कप बाजरी आणि 1 कप बेसन घेतलेले आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेले आहे. 2 ते 3 चमचे मी इथं पांढरे तीळ घेतलेले आहे. 1 चमचा लाल तिखट, लाल तिखट ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही तर नाही घातले तरी चालेल. पण लाल तिखट घातल्यामुळं कोथिंबीर वडीला असा छान कलर येतो. अर्धा चमचा मी इथं हळद घातलेली आहे आणि पाव चमचा ओवा, ओवा असा कुस्करून घालते इथे. आणि हे सर्व पाणी न घालताच असं हाताने मिक्स करून घेते. कोथिंबीर वडीला पाणी नंतरच घातले पाहिजे, कारण कोथिंबीरला नंतर खूप पाणी सुटते. त्यामुळं आधी हे सर्व हाताने सर्व पीठ आणि मसाले मिक्स करून घ्यायचे.
आणि नंतर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेते. पाणी अगदी थोडे थोडेच घालून घ्यायचे. हे पीठ भिजवताना पाण्याचा वापर अगदी कमी करायचा, कारण नंतर कोथिंबीर पाणी सोडते आणि आपल्याला ते रोल बनवण्यासाठी खूप अडचण येते. त्यामुळे ना पाणी थोडंसं बेताबेतानेच घालून घ्यायचे. या ठिकाणी आपलं पीठ असं मस्त तयार झालेलं आहे. छान असा गोळा बनवून घेतलेला आहे मी. असा घट्टसरच गोळा बनवून घ्यायचा. या ठिकाणी आता आपण कोथिंबीरीचे असे वडीचे असे रोल तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक अशी चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीच्या बेसला थोडेसे तेल लावून घ्यायचे, म्हणजे ती वडी खाली चिकटणार नाही. या ठिकाणी गॅसवर मी एक पातेले घेतलेले आहे. त्या पातेल्यात 2 ग्लास पाणी घातले खाली आणि अर्धा लिंबू आहे इथं, म्हणजे ते पातेले असे काळे पडत नाही पाणी उकळल्यानंतर, त्यासाठी लिंबाची फोड घातलेली आहे मी. आणि पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाणी गरम होते तोपर्यंत आपण इथे रोल बनवून घेऊया. थोडंसं हाताला असं तेल लावून घेऊया, म्हणजे वडी आपल्या हाताला चिकटणार नाही. थोडंसं वडी मोठ्या प्रमाणातच अशी करून घ्यावं लागते. असे रोल हे एकदम मोठे मोठे करून घ्यायचे. एक रोल बनवून तयार आहे. दुसरा रोल मी तुम्हाला करून दाखवते. हा रोल असा करून घ्यायचा, म्हणजे याच्यात आपल्याला वड्या करायला खूप सोप्या जात्या. तुम्ही बघू शकता, असे रोल तयार करून घ्यायचे. या ठिकाणी आपले रोल बनवून तयार आहे. मी आता वाफवण्यासाठी 15 ते 20 मिनटं गॅसवर ठेवत आहे.
यावरती असं झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी आपण वड्या अशा वाफवून घेऊया. 15 मिनटं झालेली आहे. आपण बघूया आपली कोथिंबीर वडी वाफवून झाली की नाही. एक काडी घेतलेली मी. काडीच्या मदतीने आपण बघूया, काडी क्लीन निघते म्हणजेच आपली कोथिंबीर वडी तयार आहे. तुम्ही सुरीच्या मदतीने चेक करू शकता कोथिंबीरची वडी तयार झाली की नाही चांगली वाफवून. आता ही मी साईडला काढून ती थंड करण्यासाठी 10 ते 15 मिनटं ठेवून देत आहे. आपली कोथिंबीर वडी थंड झालेली आहे. आता ती अशी आपण सुरीने मस्त त्याची अशी कापून घेऊया. थंड होऊनच ही वडी कापायची म्हणजे छान कापता येते. या पद्धतीने मी सगळ्या वड्या अशा कापून घेत आहे. मी सर्व कोथिंबीर वडीचे असे काप करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कोथिंबीर वडीला किती छान अशी जाळी आलेली आहे, एकदम मस्त दिसते. ही तुम्हाला जर तळायची नसेल तर तुम्ही ही वडी अशी पण खाऊ शकता, शालो फ्राय पण करू शकता, तळून पण घेऊ शकता. आपण आता इथं मी ही वडी तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी झालेली आहे, अशी खुसखुशीत आपली वडी तयार झालेली आहे. आता मी ही वड्या सर्व तळून घेत आहे. कोथिंबीर वडी खायला खूप छान लागते आणि बनवायला पण खूप खूप सोपी आहे. छान अशी आपली कोथिंबीर वडी तळली जात आहे. मस्त मध्यम आचेवरती 5 ते 6 मिनटं कोथिंबीर वडी तळून घ्यायची, म्हणजे ती अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. आपली कोथिंबीर वडी तळून झालेली आहे.
मस्त असं बाजरीचं पीठ घातल्यामुळं कोथिंबीर वडी आपली खायला खूप छान लागते. खुसखुशीत कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार आहे. याच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व वड्या अशा तळून घेत आहे. आपली दुसरी बॅच पण तळून तयार आहे. या ठिकाणी मी सर्व वड्या अशा तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वडीला किती अशी छान अशी जाळी पडलेली आहे. मस्त खुसखुशीत आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ घातल्यामुळं आपली वडी अगदी छान होते, खायला पण अगदी रुचकर लागते आणि पारंपरिक पद्धतीने आपली ही कोथिंबीर वडी तयार होते. मी तुम्हाला या वडीचा असा आवाज करून दाखवते, बघा किती छान असा कुरकुरीत आवाज होतो. तुम्ही बघू शकता आपली वडी किती छान अशी तयार झालेली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.